मंगळवेढा शहराच्या मध्यवस्तीतील सुमारे साडेपाचशे वर्षांची प्राचीन आणि ऐतिहासिक गणेश विहीर आज अत्यंत दयनीय अवस्थेत आहे. या विहिरीचे ऐतिहासिक महत्त्व असूनही सध्या ती कचऱ्याखाली झाकली गेली आहे. विहिरीत मासे व कासवांचा वावर असूनही पाण्याची अवस्था इतकी खराब आहे की दुर्गंधीमुळे आजूबाजूच्या परिसरात राहणे अवघड झाले आहे. स्थानिक नागरिकांकडून वारंवार स्वच्छतेची मागणी होऊनही संबंधित प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. विशेषतः स्थानिक आमदार आणि भूमिपुत्र समाधान आवताडे यांनी या ऐतिहासिक वारशाकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचा आरोप जनतेकडून करण्यात येत आहे. गणेश विहीर ही मंगळवेढ्याच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक ओळखीचा भाग आहे. तिच्या स्वच्छतेसाठी, संवर्धनासाठी आणि योग्य देखभालीसाठी प्रशासनाने तत्काळ पावले उचलावीत, अशी मागणी नागरिकांतून जोर धरू लागली आहे. इतिहासाचं जतन करायचं की दुर्लक्षित ठेवायचं, हाच आता मंगळवेढ्याला सवाल बनू लागला आहे.